नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आणि आता शेवटी भाजप आणि नरेंद्र मोदी यांना लोकसभेला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरे यांनी सुद्धा ई व्ही एमवर संशय व्यक्त केला आहे. होय, बरोबर आहे. आपल्याला वाटत होतं ना की राज ठाकरे हे भाजपच्या बाजूने बोलत असतात, पण आज ते भाजपच्या बाजूने बोलत नाही आहेत, ते ई व्ही एमवर शंका उपस्थित करत आहेत. आणि ई व्ही एमवर शंका उपस्थित करण्यामागचं कारण म्हणजे मनसेला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक सुद्धा जागा मिळालेली नाही आहे. आज राज ठाकरे यांनी पुण्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती आणि जे उमेदवार त्यांनी उभे केले होते त्या उमेदवारांचं म्हणणं ऐकून घेतलं की नेमकं काय झालं, जेव्हा मतमोजणी होत होती तेव्हा नेमकं काय होत होतं. तर असं म्हणणं सगळं ऐकून घेतल्याच्या नंतर त्यांचं जे काही बोलणं झालं ते अर्थातच काही ऑ-, ऑनलाईन नव्हतं, त्याची काही प्रेस कॉन्फरन्ससारखं लाईव्ह ते चाललं नाही, ती क्लोज डोअर आपण म्हणूया मीटिंग होती कार्यकर्त्यांसोबतच. त्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत उमेदवार साईनाथ बाबर यांनी झी चोवीस तास सोबत बोलत असताना असं सांगितलं या मीटिंगमध्ये काय काय झालं. तेव्हा साईनाथ बाबर म्हणतात की हां, आमची अशीच चर्चा झाली की हे जे काही झालंय, हा जो काही निकाल आहे हा निकाल अविश्वसनीय आहे. जसं निकाल लागला त्या दिवशी तर अविश्वसनीय एवढा शब्द लिहिला होता राज ठाकरे यांनी, अविश्वसनीय तुर्तास इतकंच, म्हणजे माझा विश्वास नाहीये, हे जे काय झालं I don't believe, मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही, असं स्पष्ट राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. आणि आज ते काही कार्यकर्त्यांना बोलले त्याच्यातून हेच बाहेर येते की ते साईनाथ बाबर म्हणतात की होय, आमचं हेच बोलणं झालं की हे जे काही झालं हा निकाल अपेक्षित नव्हता, इतकं बहुमत कुठल्याही एका पक्षाला मिळू शकत नाही, मिळायला नव्हतं पाहिजे असं सुद्धा राज ठाकरे यांना वाटतं. आणि त्याच्यामुळे जे आहे ते आता इथ-, इथून पुढच्या काळामध्ये याच्या विरोधामध्ये ते काय भूमिका घेतात हे आपल्याला माहीत नाही. मात्र त्यांनी ही गोष्ट तर नोंदवून ठेवलेलीच आहे की आमचा या ई व्ही एमवर विश्वास नाही. साईनाथ बाबर स्वतः असं म्हणतात की मी आय टीमध्ये काम केलेलं आहे, मी सॉफ्टवेअरमध्ये काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की हे मशीन्स हॅक होऊ शकतात आणि आत्ताच्या काळामध्ये ते झालेलं आहे, असं साईनाथ बाबर यांचा शब्द आहे. या लोकसत्ताच्या आत्ताच्या बातमीमध्ये, ही जी बातमी आहे याच्यामध्ये ते म्हणत अस-, म्हणत आहेत की हे अविश्वसनीय आहे आणि चिकित्सा झाली पाहिजे. ई व्ही एम हे तंत्रज्ञान आहे, काहीही होऊ शकतं. तंत्रज्ञान बनवणारा, चालवणारा, बिघडवणारा हा सुद्धा माणूसच असतो, त्यामुळे त्यावर किती विश्वास ठेवायचा यावर विचार करण्याची वेळ आहे, असा संशय राज ठाकरे यांनी व्यक्त केला असं साईनाथ बाबर म्हणतात. पुढे ते म्हणतात मी आय टीत काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे निश्चित घोळ झालेला आहे. अशा पद्धतीने अद्भुत यश मिळणं अपेक्षित नव्हतं. पोस्टल वोटमध्ये बरोबरीने चाललं होतं. सुरुवातीला सकाळी जे पोस्टल मतं सांगितली की महाविकास आघाडीला किती आणि महायुतीला किती, त्याच्यामध्ये महाविकास आघाडी महायुतीच बरोबर चालली होती, काहीच्यात महाविकास आघाडी समोर होती.
पोस्टलमध्ये छापूनच द्यावं लागतं असतं की तिथे मशीनवर नाही होत. पोस्टल तुम्हाला माहिती असेल की कुणाला तुमचं मत आहे, तर तिथे जिथे बरोबर जात आहे, म्हणजे ज्या ठिकाणी ठप्पा मारला जातो त्या ठिकाणी बरोबर चालले आहेत हे दोन्ही बाजू. आणि जेव्हा मशीनचं काउंटिंग येतं तेव्हा मात्र काहीच्या काही यांना हे मिळते, लीड मिळते, काहीच्या काही यांचे उमेदवार जिंकून येतात. आणि म्हणजे <laughs> एक कमेंट होती, त्या कमेंटमध्ये असं लिहिलेलं होतं की यार भाजपचे हे शेंबडे शांबडे लोक जिंकून आलेले आहेत आणि महाविकास आघाडीचे चांगले चांगले दिग्गज पडले, हे कसं काय होऊ शकतं? तर ते खरंच तसं झालेलं आहे. त्याच्यामुळे राज ठाकरे यांनी सुद्धा या गोष्टीवर आपला अविश्वास नोंदवलेला आहे. मला असं वाटतं की राज ठाकरे यांनी ई व्ही एमच्या विरोधामध्ये सुद्धा आंदोलन करायला पाहिजे. त्यांच्याकडे एक पॉवर आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि खरोखर म्हणजे मी त्यांच्या विरोधात बरेचदा, कारण मला ज्या गोष्टी पटल्या नाही त्याच्याविषयी मी बोललेलीच आहे, पण मला त्यांच्या काही गोष्टी पटतील तर मी त्यांच्या बाजूनेही बोलणार. आणि मला असं वाटतं की आज खरोखर राज ठाकरे असतील की जे काही समजदार नेते असतील या महाराष्ट्रामधले, त्यांनी ई व्ही एमच्या विरोधामध्ये उभं राहिलं पाहिजे. आणि मग ई व्ही एम हटवून जरी परत भाजप जिंकत असेल, ई व्ही एम हटवून जरी मनसे जिंकत असेल, काहीही झालं तरी ते आम्हाला मान्य असेल, मात्र ई व्ही एम नको आहे. मशीनवर काय होतंय ते आम्हाला माहीत नाही. तर हे असं आहे. तुम्हाला काय वाटतं, मनसेने आंदोलन केलं पाहिजे का? कोणी आंदोलन केलं पाहिजे? आणि आता खरोखर गरज आहे का? ते जर नाही झालं तर काय? म्हणजे पुढचे किती वर्ष आपण भाजपला झेलायचं आहे? आता ई व्ही एम हॅक होतं हे जर कळलंय किंवा हे याच्यामध्ये घोळ येते कळलं तर पुढच्या वर्षी पण ते तेच करणार, त्याच्या पुढच्या वर्षी पण ते तेच करणार, म्हणजे हे होतच राहणार आहे आणि महाराष्ट्र आपण विकून टाकणार आहोत. हे बघा ना, दोन दिवसामध्ये काय काय निर्णय घेतलेले आहेत. मराठी शाळा बंद करण्याचे यांचे निर्णय आहे, शिक्षकांसंबंधी काहीतरी निर्णय घेतलेले आहेत आणि उरली सुरली मुंबई अदानीला विकतील, मुंबईला केंद्रशासित प्रदेश करतील. तोडाफोडीचं काम खूप होणार आहे आणि हे आपल्याला नको आहे. म्हणून मला असं वाटतं की राज ठाकरे यांनी उभं राहणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते.